नमस्कार. आता अमोलीचं बाळ हरवलेलं असतं आणि ती त्याचा ब्लेम ही आपल्या भूमीवर टाकत असते. भूमी तिला जीव तोडून सांगत असते की मी बाळाला काहीही केलं नाही आहे, मी बाळाला पळवलेलं नाही आहे, तरीसुद्धा अमोलीचा काही विश्वास बसत नाही. आता पारितोषला सुद्धा काही समजत नाही नक्की बाळ कुठे गेलं. आकाश म्हणतो, पारितोष आपण पोलीस कंप्लेंट करूया का? तुला माहीत आहे भूमी असं काही करणार नाही, भूमी बाळाला त्रास होईल असं काही करणार नाही, भूमी बाळाला का पळवून नेईल? तेव्हा अमोली म्हणते, का म्हणजे हिची नजर होती माझ्या बाळावर, हिची सारखी दृष्ट लागायची माझ्या बाळाला, हिनेच काहीतरी केलं आहे माझ्या बाळाला. पारितोष, हिने आपल्या बाळाला काही केलं नसेल ना, मारून टाकलं नसेल ना? तेव्हा पारितोष जोरात अमोलीवर ओरडतो आणि म्हणतो, अमोली काय बोलतेस तू हे, शांत बस, भूमी असं काहीही करणार नाही, माझा भूमीवर पूर्ण विश्वास आहे आणि जर भूमीच्या मनात काही खोट असती तर ती इथे पाजायला तिच्या बाळाला आलीच नसती. तेव्हा अमोली म्हणते, मग इथलं माझं पाळण्यातलं बाळ गेलं कुठे? मला आत्ताच्या आत्ता माझं बाळ हवं आहे. तर आता इकडे पौर्णिमा ही बाळाला आणून रागिणीकडे देते आणि म्हणते, हे घ्या, आता तुम्हाला काय करायचंय ते करा, मी तुमचं काम करून दिलं, तुम्ही सांगितलं बाळ पळवून घेऊन ये, चोरून आण, मी आणलं, आता तुम्हाला पुढचं करायचंय काय ते करा, मला सांगू नका, असं म्हणून पौर्णिमा तिच्या रूममध्ये निघून जाते. आता रागिणी त्या बाळाकडे बघत असते आणि तिच्या पायावरची परत जन्मखूण बघते आणि म्हणते, हीच हीच ती मुलगी जी मी हॉस्पिटलमधून पळवून एका बाहेरच्या बेंचखाली आणून ठेवली होती, हीच ती मुलगी, ही आकाशभूमीची मुलगी परत त्यांच्या जवळच आली. मी असं होऊ देणार नाही, जर का उद्या ही मोठी झाली तर सगळा माझा भांडाफोड होईल. नाही नाही नाही. आणि पोलीससुद्धा आता तपास करत आहेत हे बाळ नक्की कोणाचं आहे म्हणून, त्यामुळे आता या मुलीला मारूनच टाकलं पाहिजे. पण कसं मारू आता, हिला परत कुठे नेऊन सोडलं तरीसुद्धा ही कुठेतरी परत सापडणार, कोणीतरी हिला मंदिरात नेऊन ठेवणार, बाल आश्रमामध्ये ठेवणार, तिथून परत जाऊन पारितोषने याच मुलीला आणलं तर नाही नाही, त्यापेक्षा या मुलीला मारून टाकणंच योग्य आहे. आता आकाश आणि भूमी हे घरी आलेले असतात पोलीस कंप्लेंट करून आणि ते आजीला घडलेला प्रकार सांगत असतात. आजी म्हणते, काय बाळ अचानक कसं गायब झालं पण भूमी? भूमी म्हणते, मला समजत नाहीये, मी जायच्या आधीच बाळ पाळण्यात नव्हतं, मी तिथे जायला आणि अमोली बाहेर यायला, आता अमोली सगळा ब्लेम माझ्यावर करते. तेव्हा आकाश लगेच म्हणतो, भूमी अमोली हे मुद्दाम करत नसेल ना, तिनेच बाळाला लपवून ठेवलं असेल आणि ती तुला त्रास व्हावा म्हणून असं करत नसेल ना? तेव्हा भूमी म्हणते, नाही आकाश, एखादी आई आपल्या बाळाबद्दल असं कधीच वागू शकत नाही, मग कोणी केलं असेल असं आकाश भूमी विचार करत असतात. तर आता इकडे रागिणी ही बाळाला एका पोत्यात भरते आणि ती पोतं घेऊन एका पिशवीत टाकते आणि ती पिशवी घेऊन बाहेर जायला निघालेली असते. आकाश आणि भूमी विचार करत असतात की बाळ कुठे गेलं असेल, पोलीस कंप्लेंट केली आहे तरी अजून पोलिसांचा फोन आलेला नाही, बाळाचा अजून काही पत्ता लागलेला नाही. तेवढ्यात भूमी ही विचार करत असताना भूमीला बाळाच्या रडण्याचा आवाज येतो. आता बाळ कुठून रडतोय म्हणून आकाश आणि भूमी इकडे तिकडे बघतात तर रागिणी ही जी पिशवी घेऊन जात असते त्या पिशवीतून रडण्याचा बाळाचा आवाज येत असतो. त्या भूमी आकाश म्हणतात की अगं बाळ कुठनं रडतंय म्हणून ते इकडे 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 तिकडे बघतात आणि ते रागिणी ही बाहेर पडलेली असते. रागिणीच्या जवळ येतात. आता रागिणी गाडीत बसून जाणार तेवढ्यात भूमी म्हणते, थांबा आत्या, काय आहे तुमच्या पिशवीत? आणि बाळ जोरजोरात रडत असतं, पिशवी हलत असते. तेव्हा आकाश आणि भूमी ती पिशवी ओपन करायला सांगतात आणि बघतात तर काय, त्यामध्ये बाळ असतं आणि बाळ खूप रडत असतं. भूमी धावत जाऊन बाळाला घेते आणि घरात येऊन लगेच त्याला पाजते. आकाश मात्र इकडे रागिणीच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली ग बाळाला किडनॅप करण्याची? ते सुद्धा बाळाला किडनॅप करून तू एका पिशवीतून घेऊन जात होतीस. अगं बाळ गुदमरलं, त्याला काही उद्या झालं तर केवढ्याला पडेल. अगं छोटं बाळ आहे, त्याला पण तू सोडत नाहीस. कशी आहेस ग तू रागिणी पटवर्धन? आता बाळानेच रागिणीच्या चांगल्याच नांग्या ठेचलेल्या आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.